आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने गावरान हिरव्या मिरच्यांचा ठेचा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. काही भागामध्ये याला खर्डा पण बोलतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Bhagyashri Cooking चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. ठेचा बनवण्यासाठी अगदी मोजके साहित्य लागते, म्हणजेच भरपूर साऱ्या हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, त्यानंतर लसूण पाकळ्या, जिरे हे आपण वापरणार आहोत. तर इथे मी तवा मस्त असा गरम करून घेतलेला आहे. आता यावरून मी एक चमचा तेल टाकते. आपण खूप जास्त पण तेल वापरणार नाही आहेत. तेल छान असं आपण तव्यावरती पसरवून घेतले आणि त्यावरून मी या मिरच्या स्वच्छ अशा धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला चांगलं याला कलर बदलेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. साधारण चार ते पाच मिनिट आपल्याला या परताव्या लागतात. आपण मिरच्या जितक्या छान परतू तितकं आपल्याला चव छान लागते आणि मुख्य म्हणजे आपल्याला त्रास पण होत नाही खर्डा खाल्ल्यानंतर. तर इथे मी मस्त अशा परतवून घेतलेले आहेत. आता यावरून आपण जे शेंगदाणे घेतले होते ते टाकून घेऊयात. ते पण आपल्याला चांगला कलर बदलेपर्यंत खरपूस असे परतवून घ्यायच्यात. त्यासाठी वरून मी अर्धा चमचा तेल टाकलेला आहे आणि पुन्हा व्यवस्थित असं चमचा साहाय्याने हलवून घेते. तुम्हाला जर शेंगदाणे आवडत नसतील तर तुम्ही नाही टाकले तरी चालेल, फक्त यामध्ये लसूण आणि जिरे टाकले तरी काही हरकत नाही. तर इथे मी मस्त असं परतवून घेतलं आहे. आपले शेंगदाणे आणि मिरच्याचा कलर पण बदललेला आहे. आता यामध्ये मी दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचाभर जिरे टाकलेले आहेत. हे पण आपल्याला चांगलं मस्त असं परतवून घ्यायचं आहे. साधारण ठेचा बनवण्यासाठी दहा ते पंधरा मिनिट लागतात. अगदी झटपट बनतो हा ठेचा. इथे मस्त आपण परतून घेतलंय, गॅस बंद केलेला आहे. मी हे जिन्नस एक मिनिट थोडेसे थंड करून घेतले. आता आपल्याला हा ठेचा व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचा आहे. त्याआधी इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मी थोडंसं मिक्स करून घेते. आपण हा ठेचा अगदी पारंपरिक पद्धतीने बारीक करून घेणार आहोत, म्हणजेच हा ठेचा आपण तांब्याच्या साहाय्याने बारीक करून घेणार आहोत. तुम्ही याऐवजी मिक्सरमध्ये पण फिरवू शकता किंवा खलबत्ता जो असतो त्यामध्ये पण बारीक करू शकता. पण या पद्धतीने जर ठेचा बनवला तर त्याची चव आणखीनच छान लागते. या पद्धतीने ठेचा बनवला तर यामध्ये जे शेंगदाणे बारीक मोठे राहतात त्याची चव खाताना खूप अप्रतिम लागते. जर तुम्ही असा ठेचा कधी ट्राय नसेल केला तर नक्की एकदा ट्राय करा, खायला खूप अप्रतिम लागतो. ज्वारीची गरमागरम भाकर, ठेचा आणि कांदा असेल तर आणखी काय असायला हवं. तर ही झटपट बनणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा.
तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.